स्वामींना आपण विराजमान करतो. अनेक जणांचे ह्या भैरवचंडीच्या माध्यमातून प्रश्न सुटत असतात. तिथे जे काही भाविक भक्त येतात, सेवेकरी येतात, त्यांना गुरूंचं दर्शन मिळतं, त्यांचं अमृततुल्य मार्गदर्शन मिळत असतं. आणि आपण एरवी फक्त मोबाईलवर इकडे तिकडे पाहतो, परंतु पहा आता ते नागपूर किती लांब आहे. तर आता तिथे जाऊन तिथं भैरवचंडीला उपस्थित आहे. आणि पहा आपले गुरु आपल्या विश्व कल्याणाचा जो विडा घेतलेला आहे त्या माध्यमातून प्रत्येक भैरवचंडीला उपस्थित राहण्याचा प्रयत्न करतायत. आणि खरंच असे गुरु आपल्याला लाभले आहेत, त्यामुळं आपल्या इथून पुढे ज्या काही भैरवचंडी होणार आहेत त्याचं थोडंसं आढावा घेतो. सोळा जानेवारीला शुक्रवारी वाईजवळचं कडेगाव इथे आपली भैरवचंडी होणार आहे. अठरा जानेवारीला राजगुरुनगर खेड येथील कनेरसर या गावी भैरवचंडी होणार आहे. त्यानंतर एकवीस जानेवारीला शेगाव संस्थान आपलं गजानन महाराजाचं, तर त्याच्याजवळ वाडेगाव असं गाव आहे, तर त्या गावात भैरवचंडी होणार आहे. हे सुद्धा सेवेकरिता घेणार आहेत. पंचवीस जानेवारीला श्री क्षेत्र मढी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर, पहिलं अहमदनगर होतं, या ठिकाणी सुद्धा आपल्या नवनाथ ग्रंथाचं पारायण एक दिवसीय हे पारायण होणार आहे. तर ह्या पारायणासाठी आपण गुगल फॉर्म भरणं कंपल्सरी आहे. ऐन टायमाला खूप धावपळ करू नका, आमची पण धावपळ करू नका, आपलं सहकार्य अपेक्षित आहे. आणि आजच आपली गुगल फॉर्म भरून ठेवा, म्हणजे त्यावेळेस काय परिस्थिती असेल त्यापेक्षा स्वामी आणि दादा आपल्याला तिथपर्यंत नेणार आहेत, हे लक्षात घ्या. आता नोंदणी केली म्हणजे शिक्कामोर्तब झाल्यासारखं आहे. आणि म्हणून आपण येणाऱ्या अमावस्येला जर काही अडचणी असतील तर ग्रामदेवताचा मान सन्मान करून घ्या. <clears throat> घरात आर्थिक परिस्थिती असेल, अडचण असेल, घरातून परवानगी नसेल किंवा जॉबवर सुट्टी मिळत नसेल, तर ह्या सर्व कारणांसाठी तुम्हाला अमावस्या दिवशी मान सन्मान करून घ्या. आणि आपलं एक दिवसीय नवनाथ पारायण खूप छान होणार आहे. सर्व ग्रामदेवता कानिफनाथ महाराज पाहत आहेत आणि प्रत्येकाने तिथे येण्याचा प्रयत्न करावा. यासाठी आपलं नियोजन खर्च दोनशे रुपये आहे. हा दोनशे रुपयाचा खर्च त्या दिवशी दादाने व्यवस्थित समजून सांगितलं की आपली बैठक व्यवस्था, दोन टायमाचा चहा, एक टायमाचा नाश्ता आणि महाप्रसाद असं त्यामध्ये आहे. तिथे अं, राहण्याची सोय पाचशे ते सहाशे लोकांची आहे हॉलमध्ये, पण तिथे गरम पाण्याची सोय नाही, हे पण लक्षात घ्या. अंथरूण पांघरून आपण स्वतः बरोबर आणायचं आहे ज्यांना मुक्कामाला यायचं त्यांनी. आणि तिथे पर हेड वेगळे शंभर रुपये असणार आहेत, हे पण लक्षात घ्या. पाणी गरम नसणार आहे. शक्यतो बाहेर जर तुम्हाला टेलिग्रामवर टाकले ऍड्रेस वगैरे हॉटेल हॉटेलचे वगैरे लॉजचे, तर तिथे दोनशे अडीचशे पर हेड येऊ शकतं. तुम्ही तुमचा स्वखर्चाने राहायची सोय करायची आहे, हे लक्षात घ्या. श्री स्वामी समर्थ. त्यानंतर <clears throat> आपली जे काही नियोजनाचा दोनशे रुपये खर्च आहे तर तो तिथं येऊन रोख पेड करायचा आहे. तुम्ही बस वगैरे घेऊन येणार असाल तर शक्यतो दहाच्या आतच या. थोडासा नगरहून पाथर्डीकडे येताना थोडा मध्ये घाट पण लागतो, असं काही घाबरण्यासारखं नाहीये, परंतु आपण व्यवस्थित यावं, सुखरूप यावं, नारळ उतारे करावेत गाडीचे संरक्षण म्हणून, सेवा घ्याव्यात प्रवासामध्ये, काही प्रॉब्लेम येत नाही. पण शेवट शक्यतो <clears throat> लवकर येण्याचा प्रयत्न, खूप रात्री मध्यरात्री येऊ नका. आणि तिथं पण मग आल्यानंतर तुमची सोय कुठं कशी करायची हा प्रश्न तयार होतो. त्यामुळे आपण येताना व्यवस्थित लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करावा. एकोणतीस जानेवारी गुरुवार देहू भैरवचंडी इथे भैरवचंडी होणार आहे. एकतीस जानेवारीला शनिवार चिखली ते भैरवचंडी होणार आहे. एक फेब्रुवारीला रविवार ईश्वरपूर इस्लामपूर येथे भैरवचंडी होणार आहे. आठ फेब्रुवारीला रविवार करंजाळे पनवेल मुंबई येथे भैरवचंडी होणार आहे. नऊ फेब्रुवारी येथे मंगळवार बनेश्वर नसरापूर इथे लघुरुद्र होणार आहे. महादेवाचे मंदिर आहे पहा तिथे, जागृत शिवपिंड आहे तिथे लघुरुद्र होणार आहे. बारा फेब्रुवारी गुरुवार ठाणे मुंबई येथे भैरवचंडी होणार आहे. चौदा फेब्रुवारीला शनिवार जळगाव येथे भैरवचंडी होणार आहे. वीस फेब्रुवारी शुक्रवार सिंदखेडा येथे भैरवचंडी होणार आहे. बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रविवार विरार इथे मुंबईमधील विरार भैरवचंडी होणार आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीला शनिवार घाटकोपर येथे भैरवचंडी होणार आहे.
दुसरा पप्पाचा घे.
एक मार्चला अकलूज येथे भैरवचंडी आहे. पंचवीस मार्चला बार्शी तालुक्यातील चारे या गावी भैरवचंडी होणार आहे.
तुम्ही घेतले ना चहा पिताना.
सतरा एप्रिलला शुक्रवार गोंदिया येथे भैरवचंडी होणार आहे. त्यानंतर एकतीस जानेवारीला पहा कलमुगळी निलंगा तालुक्यातील हे गाव आहे, लातूर जिल्हा, इथे सुद्धा भैरवचंडी होणार आहे. तर अशा सर्व आढावा आहे आपल्या <clears throat> ग्रुपच्या वतीने होणारे भैरवचंडी. तर ह्या भैरवचंडीच्या मार्फ माध्यमातून आप-, आपल्या अनेक जणांचे प्रश्न सुटत असतात. आपल्या ग्रे-, ग्रामदेवता ज्या आहेत तर त्या सुद्धा आपली आतुरतेने वाट पाहत आहेत. आणि प्रत्येक गावातील सेवेकरांनी, ऍडमिनी सर्वांनी आपण आपलं गाव कसं पॉवरफुल होईल पहा, इथं आपल्या गावाचा विकास भैरवचंडी झाल्यानंतर होत असतो. काल आमच्या त्या चाऱ्याच्या ताई आल्या होत्या, त्यांनी त्यांचं स्वप्न सांगितलं. त्यांना एक दोन वर्षापूर्वी असं स्वप्न पडलं होतं की त्यांच्या, अ, गावात एक काहीतरी कुटुंब होतं आणि ते, अं, ते मृत झाल्यानंतर त्या व्यक्तीचा त्या गावाला शाप लागलेला आहे. अ, त्यांचं म्हणजे काय म्हणतात वंश खंडित झालेला आहे. अ, तर त्या व्यक्तीचा जो काही शाप लागलेला आहे तर त्याच्यात तिथे जर भैरवचंडी त्या गावात जर झाली तर तुमच्या त्या शापातून मुक्तता होऊ शकते, असं त्या ताईंचं स्वप्न. त्यांना त्यावेळेस ते काय आपल्या गुरुदेव दत्त भक्त परिवाराला जॉईन नव्हत्या, पण ही भैरवचंडीचं ज्यावेळेस नियोजन झालं त्यावेळेस त्यांना ते स्वप्न पण आठवलं. म्हणजे पहा की स्वप्नातून जे काही आपले शाप, ताप, तळताट, कोप काय असतील तर हे ह्या भैरवचंडीच्या माध्यमातून निघून जातात आणि त्या शापामुळे त्यांच्या गावाचा विकास खुंटलेला आहे आणि त्या गावात भैरवचंडी झाल्यानंतर त्या गावाचा पूर्ण विकास होणार आहे, सर्वांचे कामं मार्गी लागणार आहेत. म्हणजे हे सगळं स्वप्नात देवी देवता दृष्टांत देतात पहा. आणि जबरदस्त असा अनुभव त्या ताईंचा आहे. आणि म्हणून आपले दादांनी जे काही विश्व कल्याणाचा विडा उचललेला आहे, प्रत्येक गावात भैरवचंडी. आणि पहा आता असं आपण स्टेटसला व्हिडिओ फोटो ठेवतो, प्रत्येक भैरवचंडी खूप छान होते आणि मग प्रत्येक गावातले सर्व सेवेकरी लोक सुद्धा आतुरतेने वाट पाहत आहेत. ते म्हणतात आमच्या गावात कधी भैरवचंडी होणार. आणि जिथं भैरवचंडी झाली ना, जे आले नाही ते लोक म्हणतात आता परत कधी कार्यक्रम घ्यायचा. म्हणजे ती एक भैरवचंडी आपल्या गावातली इतकी काही म्हणजे अं आकर्षण त्यात निर्माण झालेलं आहे की प्रत्येकाला वाटतं की माझ्या गावात पण खूप छान अशी भैरवचंडी झाली पाहिजे. आणि म्हणून त्या माध्यमातून आपण आपल्या सर्व काही नियोजन करावं. तर आता पहा आपल्या अं गुरुदेव दत्त भक्त परिवारातून आपण ज्या काही सेवा घेतो चोवीस तास, त्या चोवीस तास सेवेतून सुद्धा आपल्याला अनेक अनुभव येत असतात. त्या माध्यमातून थोडेसे काही पॉइंट सांगते तुम्हाला महत्वाचे. पूर्वीच्या काळी आपले एकत्र कुटुंब पद्धत होती पहा, आणि सर्व काही गोष्टी आपल्याला महा माहीत असायच्या, घरामध्ये काय करावं काय करू नये. तर ते थोडेसे पॉइंट सांगायचा प्रयत्न करते. रेकॉर्डिंग चालू असेल तर पहा, नसेल चालू तर करा. पहा, सोमवारी आणि एकादशी या दिवशी आपण नारळ फोडू नये, कारण ब्रह्मांडाचे अं जे नायक आहेत ब्रह्मा विष्णू महेश यांचं हे प्रतीक आहे त्या दिवशीचं. आणि म्हणून या दिवशी नारळ अं जर फोडला तर देवांना मार लागल्याचा दोष आपणास लागतात. म्हणून अं सोमवारी एकादशीला, त्यानंतर अष्टमीला नारळ फोडू नये. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या ग्रुपच्या वतीने सन्मान करतो तर मान सन्मान करत असताना आपण नारळ अर्पण करतो, आपण कोणत्या देवाला नारळ फोडत नाहीत, हे पण तेवढंच महत्वाचं आहे. त्यानंतर दाराशी जर आपल्या गाय आली तर तिला काही ना काहीतरी देण्याचा प्रयत्न करावा, कारण की आपले कर्मदोष ती आपली घ्यायला आली असते. म्हणजे आपण गाईला घास खाऊ घालणं म्हणजे आपण एक प्रकारे दान करतो. आणि म्हणून आपण तिला काही ना काहीतरी पोळी, अन्न, गूळ असं काहीतरी देण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर आपल्या घरातील समजा काही शिळं अन्न उरलेलं असेल तर ते कुठेही असं फेकून न देता जे मुके जनावर असतात, श्वान असतात, तर त्यांना देण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर आपल्या दारात जर कोणी व्यक्ती आले तर आपण आता ते पंचमहायज्ञामध्ये आपण करतो, गाईला घास, कावळ्याला घास. कोणी जर आपल्या घरात जर कोणी आलं गेलं तर त्यांना चहा पाणी, नाश्ता, जेवण. शक्यतो दाराशी आलेल्या प्रत्येकाला आपण पहिल्यांदा पाणी देणं हे फार गरजेचं असतं. कोणाला कोण कुठून येतं कसं नसतं आणि म्हणून ह्या माध्यमातून आपण हे सर्व करावं. तर हे हे संस्कार आहेत आपल्या घरात, आपली हिंदू संस्कृती ही, आणि त्यानुसार आपण हे आपण जर केलं तर आपलं अनुकरण आपल्या घरातली मुलं करत असतात. त्यानंतर रस्त्यावर वृद्ध, अंध, अपंग, आजारी व्यक्तीला आपण मदत करावी. आपण मदतीचा हात जर दिला तर त्यांना सुद्धा खूप छान वाटतं आणि आपली मुलं सुद्धा तशीच मदत इतरांना पण करतात. महिलांनी झाडू घरामध्ये व्यवस्थित आडवा ठेवा, उभा ठेवू नये. झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्याचा मान ठेवावा आणि शक्यतो बाहेरून आलेल्या व्यक्तीला आपण झाडू कुठं ठेवलाय, आल्या आल्या त्यांना दिसणार नाही याची आपण तशा पद्धतीने आपण तो दाराच्या मागे वगैरे कुठे व्यवस्थित ठेवावा. आपल्या घरात ज्यावेळेस आपण मीठ घेतो तर संध्याकाळी आपण याचा उच्चार पण करत नाही. जुने लोक याला साखर म्हणायचे पहा, आता बऱ्याच लोकांना हे माहित नाहीये. अं, तर हे जर आपल्या खाली जमिनीवर सांडलं तर त्याच्यावर आपण पाय पडू देऊ नये. अं, त्याच्यावर पाय पडू देऊ नये, ते स्वच्छ पुसून आपण ते व्यवस्थित पाण्यात टाकावं, कारण की मीठ हे समुद्रात अं, मिळते पहा आणि <clears throat> समुद्रापासून मिळत असल्यामुळे समुद्रकन्या लक्ष्मी ही समुद्रकन्या आहे आणि लक्ष्मीचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. म्हणून आपण हे अं, शक्यतो खाली सांडूच नये आणि सांडलं तर त्याच्यावर पाय पडू देऊ नये, हे पण लक्षात घ्या. भर सायंकाळी सायंकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपण ज्यावेळी दिवाबत्ती करतो, तुळशीला दिवा लावणं हे तेवढंच महत्वाचं आहे. त्यानिमित्ताने आपल्या घरात प्रसन्न वातावरण राहतो. त्यानंतर घरात दिवाबत्ती करावी आणि ह्या तिन्ही सांजेला शक्यतो मीठ, पैसे, झाडू ह्या लक्ष्मीकारक ज्या वस्तू आहेत तर ह्या घरातून बाहेर पडू देऊ नयेत, हे लक्षात घ्या. त्यानंतर आपण दूध, दही आणि ताक ह्या वस्तू आपण अं गाईपासून आपल्याला मिळतात पहा, दुधापासून दही, दह्यापासून ताक, तर ह्या सुद्धा लक्ष्मी स्वरूप आपण त्या मानल्या जातात. म्हणून आपण ह्या वस्तू सुद्धा तिन्ही सांज झाल्यानंतर दूध, दही, ताक हे आपण एकमेकाला कोणाला देत नाही. शक्यतो दही आणि ताक तर देत नाही, दुधाचं दूध पण देऊ नये शक्यतो. आपल्या घरातील देवाऱ्याजवळ आपण जो कलश स्थापना करतो पहा, आपण पूर्व दिशेला ईशान्य कोपऱ्यात आपलं देवघर असतं आणि मग देवघरात आपल्या उजव्या हाताला अं, तेलाचा दिवा म्हणजे अग्नितत्व, अग्नि दिशा आपल्या उजव्या हाताला येते म्हणून तिकडे तेलाचा दिवा लावावा. आणि आपल्या डाव्या हाताला अं, ईशान्य दिशा आहे म्हणजे आपलं पूर्व मध्य ते उत्तर मध्य आपलं पाण्याचा साठा असतो बा, म्हणून आपण आपल्या देवघरामध्ये कलश स्थापना ही आपल्या डाव्या हाताला झाली पाहिजे, हे लक्षात घ्या जर तुम्ही करत असाल तर. श्री स्वामी समर्थ. त्यानंतर आपल्या घरातील देव्हाऱ्याजवळ <clears throat> श्री स्वामी समर्थ. आपण जी कलश स्थापना करतो तो तो शक्यतो त्याच्यावर स्वस्तिक वगैरे काढावं कुंकाचं, त्याला थोडेसे कलशाला आपण लाल धागा किंवा असं वेस्टर्न हे करा, गुंडाळावं त्याला, आणि ते एक लक्ष्मीचं प्रतीक म्हणून. आणि मग तो नारळ तो पंधरा दिवसातून तरी कमीत कमी तो बदलला पाहिजे. आणि तो विसर्जन म्हणजे आपलं मंदिरात वगैरे जरी ठेवला तरी चालतो. बरेच जण ते फोडून वगैरे खातात, तर तसं करू नका, कारण नारळ हा आपल्या घरात साधा नारळ जरी ठेवला तरी तो कधी कधी निगेटिव्ह शक्ती ओढून घेतो आणि ठेवलेला नारळ आपोआप तडकतो. असं बऱ्याच वेळा घटना घडतात. तर कलशावरचे नारळ जर तडकले वगैरे तर लगेच विसर्जन करावे, आणि नाही तडकले तर पंधरा दिवसातून बदलून आपण ते मंदिरात ठेवावे. हे पण तेवढंच महत्वाचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवावा, अपशब्द बोलू नये, आई वडिलांचं व्यवस्थित त्यांना मान द्यावा. बऱ्याच ठिकाणी खूप उद्धटपणे बोललं जातं, केलं जातं, असं करू नये. तुम्ही जर तुमच्या आई वडिलांना तसं जर बोलत असाल तर ते छोटे मुलं सुद्धा काही दिवसांनी तुमचा सुद्धा मान ठेवणार नाहीत, हे पण तेवढंच लक्षात घ्यावं. त्यानंतर ह्या सर्व काही ज्या सूचना आहेत, म्हणजे हे जे काही पॉइंट आहेत, तर हे म्हणजे शहरी वातावरणात हे बऱ्याच जणांना माहीत पडत नाही किंवा माहीत नसतं. पूर्वीच्या काही एकत्र कुटुंब पद्धती असायची आणि त्या माध्यमातून ह्या सर्व गोष्टी आजी आजोबा वगैरे आपल्याला सर्व माहिती सांगायचे आणि त्यामुळे त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपल्याला माहीत पडायच्या. पण आता काय म्हणतात ना, पती पत्नी हे विभक्त होतात, शहरामध्ये राहायला जातात आणि तिथे सांगणार असं कुणी नसतं, कारण की तेवढा वेळच नसतो ऐकायला. दिवसभर सकाळी उठून लवकर डबा करणे, दिवसभर जॉब करणे, संध्याकाळी दमून येणे आणि लगेच झोपून जाणे, याच्यातच वेळ जातो. आणि मग ह्या बाकीच्या गोष्टी बऱ्याच जणांना बऱ्याच गोष्टी माहित नसतात. ह्या आता तुम्ही जे काही सेवेकरी आम्हाला मेसेज करता त्याच्यावरूनच तुमचं अज्ञान आम्हाला माहित पडतं की तुम्हाला किती गोष्टी माहित आहेत आणि किती नाही. आणि इथं पण ज्यावेळेस आपल्याला दादा मार्गदर्शन करतात, काही ऍडमिन मार्गदर्शन करतात, तर ते सुद्धा तुम्ही किती ऐकता किंवा तुम्हाला किती माहित पडतं किंवा तुम्ही ऑडिओ ऐकता का, हे पण त्याच्यावरून कळतं. तर इथं गोष्ट तीच जर पुन्हा पुन्हा तुम्ही जर मेसेजद्वारे विचारत असाल तर तुम्ही ऑनलाईन सेवेत किती जॉईन आहात हे पण त्याच्यावरून कळत असतं. आणि त्या माध्यमातून आपण सर्व गोष्टी नीट लक्षपूर्वक ऐकाव्यात. दिवसभर जरी जॉईन होता नाही आलं तर ऑडिओ आपल्या टेलिग्रामवर आलेले असतात, तर आपल्याला वेळ मिळेल तसं आपण ते जरी जॉबवर असाल तर कानात आपण हेडफोन घालून वगैरे सुद्धा तुम्ही तो ऑडिओ ऐकू शकता. तर अशा पद्धतीनं थोडासा सांगायचा प्रयत्न होता. झाले सेवा स्वामींच्या आणि दादांच्या अर्पण करते. काही चुकीचं असेल ते माझी मला परत, जे चांगलं असेल ते आपण घ्यावं.
पाच वाजले ना.
तर आपल्या ह्या ग्रुपच्या वतीने चोवीस तास सेवेच्या माध्यमातून, प्रश्न उत्तराच्या माध्यमातून अं, काही कोणाला अनुभव सांगायचा तर शेअर करू शकता किंवा ऍडमिन कोणी बोलणार असेल तर बोलू शकता.
किती झाले आता? हा, किती?
श्री स्वामी समर्थ.
देवाला एक अगरबत्ती लाव.
मधल्या सर्कलला टच करा, तुम्हाला अलो करण्यात येईल. नाव गाव सांगावं, थोडक्यात अनुभव सांगावा.
तुळशीला एक तांब्यावर पाणी टाक.
श्री स्वामी समर्थ.
नळाचं घे ना, मी आंघोळ केलं ना म्हणून म्हणायले. हं, कर नाहीतर नुसतं अगरबत्तीच लाव, तेल नाहीये.
प्रत्येकाने बोलायचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.
हं, माचीस नाही लाव.
श्री स्वामी समर्थ. कोण बोलतंय? कोणी बोलत नाही म्हणून थोडा वेळ बोलायचा प्रयत्न केला. श्री स्वामी समर्थ. आपले अनुभव शेअर करा. ऍडमिन मधून कोणीतरी बोला. संतोष दादा आहेत का? श्री स्वामी समर्थ. संतोष दादा कोंडाळकर.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई, कोण बोलतंय?
धाराशिव जिल्ह्यातून बोलते ताई. माझा एक असा अनुभव होता. अं, तुम्हाला काय नाही इकडे बघा.
सांग.
अं, म्हणजे आमच्या मुलीच्या दारात अंगणात औदुंबराचं झाड आहे ताई. मग ती बांधकामाच्या आडे आले, मग ती काढावं का?